स्वामी समर्थम माझ्या बाळा आज तुझी काही मिनटं मला दे आणि हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये असा काही चमत्कार घडणार आहे तुझं परिवर्तन होणार आहे आणि तुझ्या मनात जे प्रश्न चालू आहेत ज्या शंका आहेत त्याचं उत्तर तुला मिळणार आहे आणि तुझ्या मनातली चिंता कमी होऊन तुला चांगला प्रगतीचा मार्ग दिसणार आहे आणि ज्या विचाराने तू आतून खचत आहेस ते आधी विसरून जाशील माझ्या जा मुला नेहमी लक्षात ठेव अरे शरीराचे सगळे अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो ना तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही काय म्हणतोस बाळा लक्षात येते का मी काय सांगतोय ते जीवनातलं गणित फार सोपं होऊन जातं रे फक्त आपल्या वागण्यातल्या ज्या गरजा आहेत त्या कमी ठेवता आल्या पाहिजे मग बघ जगण्यातला आनंद कसा वाढतो ते बाळा एक गोष्ट नेहमी लक्षात घे पदरी जर अपयश आलं की कुणीही फारसं संबंध ठेवत नाहीत आणि जर का तुम्ही यशस्वी झालात तर नसलेली नाती सुद्धा बोलते होतील आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात आणि दुर्गुणांवर मात्र चर्चा सुरू होते आणि त्यावेळी मुकेही बोलू लागतात जे आपली बदनामी करतात त्यांना करू द्या कारण बदनामी तीच लोक करतात जे तुमची बरोबरी करू शकत नाही कारण यशाकडे जाणारा हा मार्ग नेहमी एकट्याने चालायचा असतो आणि तुम्ही त्यामुळं त्या, त्या लोकांचा विचार करायचं सोडून द्या आणि तुमच्या मार्गावर तुम्ही चालत राहा कारण वाईट दृष्ट कपटी लबाड अशा वाईट स्वभावाची माणसं तुमच्या आजूबाजूला नेहमीच असणार आहेत आणि तीच तर माणसं तुमची गोरं असतात कारण त्यांच्यामुळं चांगले वाईट ह्यातील फरक तुम्हाला नक्कीच कळत जातो लोकं म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं पण हे खरं नाही आहे कारण बाळा नातं हे समोरच्याला जर टिकवायचं असेल तर ते टिकतंच मग परिस्थिती कोणतीही असं निरागस्ता प्रत्येक आयुष्यामध्ये इतकी असावी की चेहऱ्याला सौंदर्याची गरज नसावी दोष लपवण्याचा प्रयत्न केला तर तो मोठा होत जातो आणि कबूल केलास तर तो नाहीसा होऊन जातो शांत शांतस्वभावची माणसं कधीही कमजोर नसतात मुला या जगामध्ये पाण्यापेक्षा मऊ असं काहीच नाही आहे परंतु जर त्याचं पुरात रूपांतर झालं तर भले भले डोंगर फोडून निघतात माझ्या मुला आता दोन मिनिटं लक्ष देऊ नये समजू त्या माणूस असतो त्याचं डोकं चालतं आणि जो असमंजस असतो त्या माणसाचे जीव जोरात चालत असते कधीही तू हा अनुभव घेतला असेल तर तुझी सहमती दर्शक या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून चालत नाही कारण तुम्ही जेवढे दपताल लोक तुम्हाला तेवढेच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील समोरचा जसा तुमच्याशी वागेल तसं तुम्हाला त्याच्याशी वागायचं आहे या कलियुगामध्ये तुम्हाला इतकंही साधं राहायचं नाही आहे की समोरचा तुमचा फायदा घेईल बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात घे जो माणूस साधा सरळ इमानदार आहे त्याची कुणी इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो बेमानी करतो तो सगळ्यांनाच आवडत असतो या कलियुगामध्ये ही सत्य परिस्थिती आहे जे तू नाकारू शकत नाहीस बाळा जो माणूस कुणाच्याही नजरेत वाईट नाही आहे तेव्हा समजून घे की तो माणूस चालक आहे आणि तो कोणाचाच नाही आहे तुमचं आयुष्य तुमच्याच हातात आहे त्यामुळं त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कोणतीच अपेक्षा करू नका जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर नक्कीच नैराश्य तुमच्या पदरात पडणार आहे काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटरच बसवलेला असतो ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे पटते का माझ्या मुला सत्य परिस्थिती तुला एक ना एक दिवस नक्कीच कळेल एका खऱ्या बुद्धिमानाची व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतोय दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात पण वेळ येते तेव्हा स्वतःवर जेव्हा लोक आंधळे बनतात जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनामध्ये वाहत जाते त्याला कुणीही मूर्ख बनवू शकतं त्यामुळे जिथे बुद्धीचा वापर करायचा त्यावेळी बुद्धीचा वापर करायचा आणि जिथे भावनिक न होता बुद्धीचा वापर करावा लागेल तिथे भावनिक न होता बुद्धी जे सांगेल तो निर्णय घ्यायचा माझ्या मुला जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे जे खोटे आणि गोड बोलतात त्यांचं नातं टिकून राहतं पण जे खरे बोलतात त्यांचंच नातं तुटतं जो सगळ्यांनाच हा माझा तो माझा असं सांगत राहतो तो कोणाचाच नसतो जर वर्तमान काळात तुला खुश राहायचं असेल तर तो भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे मग बघ तुझा वर्तमान कसा आनंदी होऊन जातो चुकीची माणसं वेळी जिंकत असतात जेव्हा बरोबर माणसं गप्प राहतात तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरी तुम्ही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकारच असतं त्यामुळे तुमच्या कौशल्याला कसब आणि प्रयत्नांची जोड नक्कीच असायला हवी मुला जेव्हा कोणत्याही व्यक्ती आपल्याशी परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती व्यक्ती आपली कधीच वाटत नाही आणि कर्ज तर फेडता येतं पण उपकार कधीही फेडता येत नाही लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत नाहीत आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात अरे बोलत का नाहीस बोल माझ्याशी कुणासाठी समर्पण करणं त्याग करणं अवघड नाही आहे अवघड तर हे आहे की अशी व्यक्ती शोधणं ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल माझ्या मुला ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधी होणार नाही म्हणून आपल्यातली क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यामध्ये वाईट वेळ यायलाच हवी त्याचवेळी तुला कळेल तुझी क्षमता काय आहे कोण तुझ्या सोबत आहे आणि कोण तुझ्या विरुद्ध आहे कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला बनवा जिथे तुम्ही उपस्थित असता आयुष्याचा प्रवास आहे धैर्य त्या प्रवासाची ओळख आहे त्या रस्त्यावर तर सगळे चालतात पण बुला रस्ता तो बनवतो जो खरा माणूस आहे जर कुणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या एक गोष्ट लक्षात ठेवा वेळ सगळ्यांचीच येत असते जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नसते तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं आणि ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी सगळ्या गोष्टी समोर येतील ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला काहीही मिळणार नाही आहे अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदरच नाही आहे खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेव्हा आपण औषधांवर ठेवतो माझ्या मुला आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चाल कारण जागा जागांवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात घरात भले हे तू हवे तेवढे रडून घे पण दरवाजा उघडताना मात्र चेहरा हसरा ठेवूनच उघड गेलेली वेळ तुझ्या आयुष्यात तुला त्रास देत असेल तर त्या वेळेला कधीही विसरूनच जा या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते